स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नवापूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे भव्य मशाल रॅली. कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्यसह विद्यार्थ्यांचाही सहभाग. नवापूर, 14 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर शाखेतर्फे अखंड भारत दिनानिमित्त भव्य मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीची सुरुवात दत्त मंदिर परिसरातून सायंकाळी करण्यात आली. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रार्थना घेण्यात आली. यानंतर ज्येष्ठ स्वयंसेवक राजेंद्र गावित यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करत अखंड भारताचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून संघ अखंड भारत दिन साजरा करीत आहे. एक दिवस असा येईल की अखंड भारताची निर्मिती नक्कीच होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मशाल रॅली दत्त मंदिरापासून जुनी पोस्ट गल्ली, लाईट बाजार, नारायणपूर रोड, जनता पार्क, मंगलदास पार्क, साई मंदिर, main road, bus stand, doctor Babasaheb Ambedkar चौक मार्गे पुन्हा दत्त मंदिर परिसरात संपन्न झाली. सदर रॅलीमध्ये नवापूर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DP Jaiswal हे मशाल यात्रेच्या अग्रभागी होते. त्यांच्या समवेत महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना NSS विभागाचे NSS कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक गौरव बोर्दे, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक विनायक वसईकर, डॉक्टर श्रीकांत महाजन, डॉक्टर सुनील पवार यांनी सहभाग नोंदविला. रॅलीदरम्यान युवकांनी "भारत माता की जय, अखंड भारत, समर्थ भारत, वंदे मातरम" अशा घोषणांनी शहर दुमदुमून टाकले. रॅली दरम्यान नवापूर पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
त्या अनुषंगाने यापुढे आपला भारत देश हा अखंड व्हायला पाहिजे म्हणून आपण एक संकल्प घेऊन दरवर्षी 14 ऑगस्ट रोजी एक मशाल यात्रा काढत असतो आणि अखंड भारत या माध्यमातून सगळे नवापूरकर वासी संघाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मशाल यात्रा काढत असतो. तरी मी 14 ऑगस्ट अखंड भारत दिनानिमित्ताने आज मी या ठिकाणी धर्मप्रेमी राजूदादा गावित यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की अखंड भारत दिनानिमित्त त्यांनी दोन चार शब्द या आपल्या समस्त हिंदू बांधवांना या ठिकाणी प्रबोधन करावं, असं मी राजूदादांना आवाहन करतो.
तर अखंड भारत दिवस आपल्याला जो काढावा लागतो, ही आपली शोकांतिका आहे की आपला देश काही लोकांनी त्यावेळेस निर्णय घेऊन विभाजित केला.
आपल्या देशाला विभाजन जे झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि ते दुर्दैवी विभाजन आपल्याला मान्य नाही, म्हणून शेकडो वर्षांपासून आपण हा जो दिवस आहे अखंड भारत दिवस, म्हणजे हे हिंदू राष्ट्र हे अखंड होतं, अखंड आहे आणि आपल्या सगळ्या स्वयंसेवकांच्या बलबुत्यावरती आपण याला अखंड करू याच्यासाठी एक संकल्प यात्रा ही असते. आणि राजूदादांनी खरोखर पोटतिडकीने आपला जो विषय सांगितलेला आहे सगळ्यांनी मनापासून तो विषय आपल्या हृदयात ठेवून आपलं राष्ट्र कसं बलाढ्य होईल या संदर्भात रोज चिंतन करून आपलं राष्ट्र, आपलं संघाचं काम कसं वाढेल याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.